मी कळकळीची विनंती देते की ते इथं येणार नाही तर ते, ते, बापा ये ये ते बापा एका बापाचे नाही आणि जे इथं माझ्या एका बाजूने सांगायचं की दारू विका आणि दुसऱ्या बाजूने पुन्हा सांगायचं दारू बंदी ऑफिस चालवा हे दोकर झोपलेल्या कुंभकर्ण शासनाला यांना याला गल्ली बसून तर दिल्ली लोक यांचे आपते बांधलेले नमस्कार प्रेक्षक हो, डॉट कॉम च्या या नवीन व्हिडीओ मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आपण सध्या जालना जिल्ह्यातील भोकरदन तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये बसलेलो हो। आहोत माझ्यासोबत या ठिकाणी हे जे मंडळी आलेले आहेत तर हे मंडळी एका गंभीर विषयाला घेऊन या ठिकाणी आलेले असून या ठिकाणी आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत ताई तुमचं नाव काय मला सांगा गयाबाई परमेश्वर सापळे कुठले आहेत तुम्ही बरंदरा साबळे तालुका भोकरदान कशासाठी आलेलं आहे तुम्ही या ठिकाणी काय सांगता याच्यासाठी आलेलो आहे सर आम्ही की दारू बंद झाली पाहिजे याच्यासाठी आम्ही इथं बोकरदान मध्ये आलेलो आहे गावामध्ये एवढा धिंगाणा चाली असतो घरामध्ये एवढा धिंगाणा चाली असतो तर आमचा आम्हालाच ठाऊक आहे ज्याच्या घरात दारू नाही त्याला काही धिंगाण्याची जाणीव नाही आणि ज्याच्या घरात धिंगाण आहे त्याला खूप जाणीव आहे तर माझं असं मत आहे की भोकरदान जाफराबाद तालुक्यामध्ये या दोन तालुक्यामध्ये जर कधी दारू नाही भेटली तर आसपासच्या खेड्याचं खूप कल्याण होणार आहे आणि आमच्या सारख्याच खूप कल्याण होणार आहे तुमच्या सारख्याचं आम्ही नाव घेणार आहे आणि जर कधी समजा जे नाही येणार बी काय समजा हे साथ देणार येणारे नाही येणार तर त्याचं कल्याण नाही होणार सर मी कळकळीची विनंती देते की ते इथं येणार नाही तर ते एका बापाचे नाही आणि जे इथं ते एका बापाचे सगळे जण आले म्हणजे माझे सगळे तुम्ही भाऊ आहे माझे लाडकी भाऊ मी तुमची लाडकी बहिणी मला लाडक्या भावाकून लाडक्या बहिणीचे पैसे लागत नाही एक रुपया सुद्धा मला त्याचा लागत नाही फक्त लाडक्या भावा लाडक्या दाजीची दारू बंद करा लाडक्या बहिणीची पगार बंद करा एवढं माझं म्हणणं आहे सर की मी सगळे समोर सांगूर आले आपला कळकळीचा आशीर्वाद हो की लाडक्या भावाना आजपासून लाडक्या बहिणीचे लाडके पैसे भाऊ बंद करा आणि लाडक्या दाजीची आजपासून दारू बंद करा बोकरदान ज्या प्रभात तालुका आहे इथंची दारू बंद झाली पाहिजे ही माझी मागणी सर मी म्हणून इथं बराज साबळे येऊन इटा बोकरदान तालुक्यात आलेली दारू कुठली बंद करायची दारू जर आसपास खेड्याची करा तुम्ही याच्यातली बोकरदन तालुक्यातली बंद करा उजूक तुम्ही ज्या प्रभात तालुक्यातली बंद करा गावगावची बी बंद झालीच पाहिजे खेडे सिटीची बंद झाली तर खेड्याची बंद होईल आणि जर कधी सिटीतलीच नाही बंद झाली तर खेड्याची बंद कशी होईल भोकरदान तालुक्यातली बंद झाली दा, आमच्या गावची दारू बंद होईल आणि गाव बोकरदान तालुक्यात बंद नाही झाली तर गावची बंद नाही होणार माझं असं म्हणणं आहे की बोकरदान तालुक्यात दारू भेटली नाही पाहिजे गावापर्यंत साबळेमध्ये दारू नाही भेटणार आता या ठिकाणी पण नाही आले गेलं त्या अधिकारी जर कधी आला तरी त्याच्यासोबत मी बोलणार म्हणजे बोलणार आहे मला बोलण्याची हिंमत आहे सर अधिकार असो का मोठा पधिकार अधिकार असो कोणी असं तर मी बोलणार आहे काय नाही सापड आम्ही दारू बंद करण्यासाठी आम्हाला हिच अपेक्षा आहे दारू बंद व्हावं म्हणून कि आम्हाला दारू पिऊन आले की घरी लेकराला भाकरी खाल्ल्या ले जात नाही दोन दोन एक एक दीड दीड वर्ष लेकर रा घरी धिंगाणा होतो मारहाण करते भाकरी खाल्ला जात नाही खूप परेशान आहे आम्ही आम्हाला अशी अपेक्षा आहे की दारू बंद झाली पाहिजेत म्हणून आपण जर पाहिलं तर ही जी माऊली आहे ही माऊली अतिशय कळकळीनं कल बोलताना या ठिकाणी दिसते कारण गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवैधरित्या दारू विक्री होत असताना प्रशासन मात्र काने डोळे झाकण्याचं काम करताना दिसतंय आणि यांच्या ज्या भावना आहे या भावना सहज निघणार निघणं निकना सहज आहे आपल्यासोबत काही या ठिकाणी नागरिक देखील आहे दादा काय ना तुमचा तुम्ही कुठून आलात काय सांगाल मी भरत कोदोली कोदुलगावून आलोय ओके गेल्या चार पाच सतरा दहा दिवसापासून नारायणचं उपोषण चालू आहे तर आपल्याला असं वाटतं की बरंजा लोखंडेच नाही साबळेस नाही किंवा भोकरदान तालुक्याने संपूर्ण महाराष्ट्राची दारूबंदू व्हायला पाहिजे आज पूर्वी वडील लेखाला खादा देत होता आज लेखच जर या दारूच्या पायी व्यसनाविदीन होऊन जर वेगळ्या मार्गाला जाताना आत्महत्या करत असेल दारू पित असेल बायकोला मारत असेल किंवा स्वतःचा प्रपंच नीट चालवत नसेल आणि mm. त्याच तपाईमुळे काही किंवा आपला जेवाची बाजी लावून गमावं लागते आणि वडिला अक्षरशः आपल्या मुलाला खांदा द्यावा लागतो mm. कारण इथली परिस्थिती पाहता ग्रामीण भागात लोक पाच पाचशे रुपयांना कामाला नेतात मुलं जातात आणि कामाच्या आरी जातात दारूच्या आयरी ते लागून जातात आणि मला एवढं सांगायचं आहे की बा दारू जर बंद झाली की गावागावातली जर जे लहान लहान मुलं असतात गावागावात गल्लोगल्ली दारू विकले जाते जर ही दारू पूर्वी लायसनवरती दारू भेटतो ती आता गावागावात गल्ली दारू भेटते तर ह्या गावागावातली गल्ली जर दारू बंद झाली तर शाळेतले जे मुलं असतात दहावीतले अकरावीतले ज्यांना भोकरदान खूप लांब असतं पण गावात जर दारू भेटली तर हे अक्षरशः त्या दुकानावरती जातात पन्नास रुपयाची नाईंटी पितात शंभर रुपयाची क्वार्टर पितात आणि दिवसाची जी कमाई असते ज्याचं उदाहरण रोज मजुरीवर चालतो ती मजुरी त्या दारूच्या पायी ते गमावून टाकतात नक्कीच आपण जर पाहिलं तर या दारूपाई दारूच्या व्यसनी गेलेल्या मुलाला वडिलाला खांदा द्यावा लागतो ही खेदजनक बाब या दादाने सांगितली आहे दादा काय तुमचं काय सांग सा? माझं नाव राजू मिसाळ आज हे जे अमरोह पोषणाचा पाचवा दिवस आहे या पाचव्या दिवशी नारायणजी सावळे यांची परिस्थिती खालवत चालली आहे खरं पहा आता अवैध जी दा, दारू दारू या तालुक्यात दोन्ही तालुक्यात भेटते भोकरदान आणि जाफ्राबाद अवैधरित्या जी, जी बनवलेली दारू भेटते या दारू पासून छोट्या छोट्या मुलांच्या किडण्या लिव्हर डॅमेज होण्याचं प्रमाण या ठिकाणी मोठ्या प्रमाण मोठ्या प्रमाणे या ठिकाणी लिव्हर लिव्हर डॅमेज व्हायचे प्रमाण या ठिकाणी वाढत छोटे छोटे मुलं या दारूच्या आरी जाऊ लागले या तालुक्यात दोन तालुक्यातील नेत्यांनी जर युवा तरुण पिढीच्या हाताला जर रोजगार देता येत नसेल तर देऊ नका पण त्यांच्या दु बापाच्या बापाच्या हृदयाला घाम पुरू नका अशी माझी त्यांना विनंती तुम्हाला जर त्यांना रोजगार देता येत असेल तर द्या नाहीतर आज अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की तरुण मुलांच्या प्रेताला खांदा द्यायची वेळ या बापाच्या वाट्याला आलेली आहे म्हणून माझी या प्रशासनाला आणि या राजकारण्याला एकच विनंती आहे की तुम्ही ही अवैधरित्या चालणारे जे धंदे दारू आहे बनावट जी दारू आहे ही त्वरित बंद करा नाही तर याच्यापेक्षाही मोठं तीव्र आंदोलन या ठिकाणी छडण्यात येईल नक्कीच या ठिकाणी जर प्रशासनानं दखल घेतली नाही तर यानंतरही देखील मोठं आंदोलन छडणारे असल्याचं या ठिकाणी सांगतायत सर काय सांगाल या ठिकाणी तालुक्यातले जे नागरिक आहेत ते नागरिक या ठिकाणी एक मोर्चा घेऊन आलेले आहेत अवैधरित्या सुरू असलेली दारू बंद करण्यासाठी भोकरदन आणि जाफराबाद तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू झालेले असून याला स्थानिक सत्ताधारी आमदार असतील किंवा सत्ताधारी पक्षाचे लोक असतील तर हे मोठ्या प्रमाणात जबाबदार आणि दुसरं म्हणजे सत्तेतून पैसा पैशातून सत्ता आशा स्वरूपाचं हे गणित आहे याच्यामध्ये ज्या पद्धतीनं काश्मीरमध्ये आतंकवादी हल्ला झाला आणि ऑपरेशन सिंदूर आपण राबवलं खरं म्हणजे त्या ऑपरेशन सिंदूर राबवत असताना आपल्या बोटावर मोजण्या इतक्या भगिनींच्या कपाळाचं कुंकू पुसले गेलं होतं परंतु या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये दारूच्या व्यसनातून अनेक लोकांनी आत्महत्या के केल्या अनेक लोकांचे गे लिव्हर गेले किडण्या गेल्या आणि ते मृत्यूमुखी पडलेले अनेक माता भगिनींच कुंकू पुसले गेलेलं आहे त्याच्यामुळं ही अवैध स्वरूपात जी दारू विक्री चालू ही हे कुठंतरी बंद झाली पाहिजे परंतु हे आलं कुठून तर या मतदार संघामध्ये रोजगार देण्यामध्ये स्थानिक आमदार जे सत्ताधारी आमदार आहे हे आहेत आणि मग त्यांनी काय केलं तुम्ही जर गावागावामध्ये सर्वे केले तर त्या गावामध्ये दारू विकणारा कोण आहे तर तो सत्ताधारी पक्षाचा आहे आणि मग त्याला रोजगार देऊ शकले नाही जेव्हा कार्यकर्ते त्याला काम मागतात काम मागितल्यानंतर एखादा कॉन्ट्रॅक्ट मागितला जातो तर ते कॉन्ट्रॅक्ट सर मला सांगा जे अवैध धंदे चाललेले आहेत त्याला स्थानिक लोकप्रतिनिधी जबाबदार असल्यास तुम्ही म्हणताय नेमकं त्यांची जबाबदारी कशी ते कशी काय तेच तर सांगतोय की त्यांचे जे कार्यकर्ते ज्याला हाताला काम पाहिजे तर तो त्यांना कॉन्ट्रॅक्ट मागतो कॉन्ट्रॅक्ट मागितल्यानंतर कॉन्ट्रॅक्ट त्यांना घरातच घ्यायचे स्वतःच्या कुटुंबात घ्यायचे स्वतःच्या जवळला घ्यायचे स्वतःच्या नातवाला घ्यायचे स्वतःच्या भावाला कॉन्ट्रॅक्ट द्यायचे मग ह्या कार्यकर्त्याला काय काम द्यायचं तर ते सांगतात की तू दारू विक ते सांगतात तू ढाबा टाक ते सांगतात तू वाळूचं टिप्पर घे ते सांगतात तू वाळूचे स्टॉक तयार करून ठेव आणि तो विक्री कर याच्यातून हे सगळं तयार झालेलं आहे तुम्ही बघा पोलीस प्रशासन का कारवाई करत नाही कारण तो सत्ताधारी पक्षाचा आहे आज रात्री या कार्यकर्त्यानं जाऊन खोके आणले आता ते खोके आणले तर ते खोके आणल्याच्या नंतर ते खोक कोणत्या चे कोणत्या दुकान मध्ये त्या चे बॉक्स त्या धारक दुकान मध्ये गेलेले तर त्या धारक दुकानवर कारवाई का करण्यात येत नाही दुकान मधून ते बॉक्स विकू शकतात का तर ते विकू शकत नाही आणि मग प्रशासन इथं येऊन फक्त म्हणता आम्ही कारवाई करू मग ज्या दुकानातून तो बॉक्स आला होता त्याचा शोध लागला का आणि लागला नाही तर मग याला जबाबदार कोण आहे बरं या ठिकाणी प्रशासन कारवाई करण्यास सक्षम ठरते प्रशासनाने कारवाई केली नाही तर तालुक्यातील नागरिकांचा पवित्र काय असणार आता असं आहे की नेपाळमध्ये जी परिस्थिती झाली होती लोक रस्त्यावर आले आणि नेत्यांना सुद्धा मारलं परिस्थिती मध्ये मधल्या काळामध्ये मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या दरम्यान झाली होती एका आमदाराचं घर जाळलं होतं बंगला जाळला होता जर याच पद्धतीने या लोकांनी या सर्वसामान्य गोर गरीब जनतेला त्रास दिला तर लोक आता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि हातात कायदा घेतल्याशिवाय राहणार नाही त्याच्यामुळे कुठंतरी प्रशासनाने याची गंभीर यानं दखल घ्यावी आणि याच्यात निर्णय लावा तर प्रशासनानं गंभीरतानं या गोष्टीकडे लक्ष द्यावं नसता नागरिका जे आहे ते कायदा हातात घेऊन रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही दादा काय सांगता या ठिकाणी तालुक्यातील नागरिकांनी मोर्चा आणलेला आहे या संदर्भात काय सामाजिक कार्यकर्ते बरांजोळा येथील सरपंच नारायण साबळे गेले पाच दिवसापासून या ठिकाणी उपोषण करताय परंतु येथील लोकप्रतिनिधी असो किंवा या ठिकाणचे वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी असो यांना या बाबीची गंभीर दखल घेऊन हे उपोषण अद्यापर्यंत सोडवलं पाहिजेत होत यांची रास्त मागणी आहे कि अवैध धंदे बंद झाले पाहिजे अवैध दारू विक्री बंद झाली पाहिजे आणि या अवैध दारू विक्रीतून जे मुलं व्यवस्थाधीन होत आहे तरुण व्यवस्थाधीन होत आहे घराच्या घर बर्बाद होत आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे इतकी रास्त मागणी होती आणि या, या कारवाईसाठी त्यांना फक्त काही तासाचा अवधी लागू शकतो परंतु यांची निष्क्रियता यातून दिसून येते आज या ठिकाणी आमच्या या माता भगिनी आल्या पोटाच्या तिळकीतून या सर्व आपल्या भावना मांडू लावल्या की यांच्या घरातली सगळं भांडवलशाही यांच्या घरातले दान दाना भांडे कुंडे सर्व विकून हे तरुण व्यस्तधीनता करत आहे गुन्हेगारी वाढलेली आहे अनेक ठिकाणी मोठे मोठे गुन्हे उलावले मर्डर केल्यासारखे के प्रकार घडून आले आणि यातूनच दारूच्या व्यसनातूनच हे मोठे मोठे या ठिकाणी गुन्हेगारीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे एका तर या ठिकाणी गुन्हेगारीचे जे गुन्हेगारी जे वाढत आहे तर याला सर्व दारू हे कारणीभूत असल्यास सांगितलं जात काय सांगाल या ठिकाणी तालुक्यातील नागरिकांनी मोर्चा आणलाय काय वाटतं हे बघा हे जे दारूचं प्रकरण आहे खरं म्हणजे दोन भाग आहे ज्यामध्ये दारू विक्री वैध आणि दारू विक्री अवैधरित्या वैध आणि दारू विकणं ही सुद्धा चुकच आहे सध्याच जे शासन आहे हे जनतेला जास्तीत जास्त तणावाखाली ठेवणार आहे मला सांगा या ठिकाणी प्रशासनानं दखल घेणं गरजेचं आहे ही सामाजिक मागणी आहे समाज याच्यामध्ये भरडला जायला लागला लाखो करोडो लोकांचे संसार बर्बाद व्हायला लागले शासनाने याच्यावर जर लवकरात लवकर बंदी घातली नाही अवैध दारूवर आणि मी तर म्हणतो की जे ज्यांना लायसन आहे हे सुद्धा रद्द करायला पाहिजे एका बाजूने सांगायचं की दारू विका आणि दुसऱ्या बाजूने पुन्हा सांगायचं दारू बंदी ऑफिस चालवा हे दोघी नीती आहे सरकारची ज्याला आम्ही खाजगी मध्ये म्हणतो लायसन दुकान बंद दुकान ना ना दुकान करा लायसन दुकानावर आहेत दारू नकोच आहे लायसन दुकानावर देखील कारवाई करावी अशी या ठिकाणी अर्थ आत या नागरिकांची दिसून येत आहे मात्र प्रशासन कशा प्रकारे याकडे पाहत हे पाण्यामुळे ठरणार आहे आणि विशेष सांगत झालं तर याच्या महिला यांच्या वेदना आपल्यापर्यंत पोहोचतो आणखी काही तरुण आहे दादा तरुण आहात तुम्ही काय वाटतं तुमच्याच वयाच्या तरुण आज वेशन दिन झालेले खरं म्हणलं तर हे सरकार झोपलेल्या कुंभकर्ण शासनाला यांना याला गल्ली बसून तर दिल्ली लोक यांचे हप्ते बांधलेले तुम्हाला सांगतो आमच्या काही सहकार्यानी परदिवशी दारूचे बॉक्स धरून दिले याच्यावर त्यांचे दारूबंदीचे ती एसपी सुद्धा एसपी मॅडम सुद्धा येऊन गेल्या त्यांनी अद्यापर्यंत सुद्धा कोणती कारवाई केली नाही हे यांचे सगळे हप्ते बांधलेले आणि त्याच्यामुळे इथले सत्ताधारी जे असेल यांचे सगळे यांचे कार्यकर्ते यांचे बी कुठे हो। टाकून झालेले गावाखेड्यात कुठे टापरे टाकलेले यांचे कोणाचे कार्यकर्ते भाजपचे कार्यकर्ते याला कामा यायचे घरात कंट्रा असल्यामुळे याला भाजपचे कार्यकर्ते दुसरं काही मग चलू टापरे टाकून दारू येतो नक्कीच या ठिकाणी हा जो तरुण आहे या तरुणाने जर सांगितलंय जरी त्या सत्ताधाऱ्याच्या कार्यकर्त्यांवर बोलत असाल तर मात्र विषय हा अवैधरित्या दारूचा आहे आणि यावरती जे सत्ताधारी आहे यांच्या कार्यकर्त्यांना अवैध धंद्याला लावण्याचं काम देखील हे सत्ताधारी करत असल्याचं या ठिकाणी हे नागरिक सांगतायत स्टोरी डॉट कॉम साठी सोनाजी जोगदंडे जालना